हो, थांबा दोन मिनटं भाऊ. तीनशे किती?
तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस. पॅलेडियन का मग कोणती आहे? तीनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची थ्री फोर झिरो, तीनशे चाळीस रुपये कॅरेट, तीनशे चाळीस. सातशे सत्तावन्न रुपये कॅरेट. ही निर्मलच आहे का?
हा.
सातशे सत्तावन्न रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेवन फाईव्ह सेवन, सातशे सत्तावन्न रुपये कॅरेट. पावणे नऊशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी मित्रांनो, दोडका आठशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, आठशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट दोडका.
नऊशे.
नागा व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता. नऊशे चौसष्ट रुपये.
अरे तुम्ही ना
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
आंबुडा.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. धन्यवाद.
इकडे कर ना माझा आहे. इकडे कर.
हा नागा व्हेरायटी ना?
नाव विचार ना. हा.
किती चौदा कॅरेट आणले का? चला चांगले गेले भाऊ. नऊशे चौसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल माल पाहू शकता. धन्यवाद. नऊशे चौसष्ट रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. ही तीनशे त्र्याऐंशी गेली. शाईन व्हेरायटी. किती तोडा आहे दादा? हा तोडा किती आहे? पाचवा तोडा. शाईन व्हेरायटी तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी. आणि चारशे साठ ना? चारशे साठ, चारशे साठ रुपये कॅरेट. ही शाईनच का?
चायना.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हो आणि वणी.
वणी म्हणजे दिंडोरीचे का?
हो, दिंडोरी.
चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. ही वेगळी आहे का हो?
हो, वेगळी. हा, झाले.
सागर व्हेरायटी पावणे सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
यांचे फोटो घ्या.
हा माऊली, सागर व्हेरायटी ना?
हो.
तरी कमीच गेली असं वाटते.
हो.
है ना? कारण की चला पाहू अजून काय भाव आहेत ते. सागर व्हेरायटी पावणे सहाशे रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव जोरण, तालुका दिंडोरी.
जोरण.
धन्यवाद. अशा प्रकारची सागर व्हेरायटी.
काकडी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर माल आलेला आहे. सहाशे सत्तर रुपये कॅरेट, सिक्स सेवन झिरो, सहाशे सत्तर रुपये कॅरेट काकडी, सहाशे सत्तर रुपये कॅरेट. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. दादा, सागर व्हेरायटी आहे कोई?
हा सागर.
सागर आहे का? सातशे ऐंशी रुपये कॅरेट, सेवन एट झिरो, सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. आणि ही नऊशे
चेतन चपलीची सेटिंग लावून दिली, बदलीची बदली झाली.
बावीस रुपये कॅरेट, नऊशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
कालपासून आहे ना मला पन्नास फोन केले होते, मला उचलायच वेळ नव्हता काल मार्केटला होतो.
सागर व्हेरायटी.
मला सांग डायरेक्ट तुला फोन केला तो आज म्हणा भाऊ म्हणा अरे
पाचशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले फाईव्ह थ्री वन, पाचशे एकतीस रुपये कॅरेट, पाचशे एकतीस रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले.
आता इथं बी इथं बी तेच ते मला म्हणजे
पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले पाचशे साठ रुपये कॅरेट, पाचशे साठ. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले प्रगती?
हे हे बावीस कॅरेट आहे.
प्रगतीनं प्रगती केली का नाही भावामध्ये?
हा, मग आजच गेले
<laughs> केली. काय भाव गेला आज?
सहाशे अकरा रुपये.
सहाशे अकरा रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा?
चौदा पाच आहे.
कुठले माऊली? गावाचं नाव सांगून द्या ना एकदा.
मुगाव, नाशिक.
तालुका? धन्यवाद. सहाशे अकरा रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती. कॅरेटवर नाव नाही टाकले का हो?
नाही नाही.
आणि हरपल्यावर कसे ओळखायचे?
काय रे?
हरपले तर
नाही कोणी चोऱ्या करीत आता, चोर राहिले नाही पहिले.
नाही नाही तसं तरी टाकून घ्या. पावणे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा लाल वांगे. कोणती व्हेरायटी आहे?
हा
व्हेरायटी कोणती आहे?
काय माहिती बरं.
मेघना.
मॅग नाही, मॅग नाही.
मेघना पावणे पाचशे रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी वांगे पावणे पाचशे, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फाईव्ह फोर झिरो, पाचशे चाळीस रुपये कॅरेट, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस रुपये कॅरेट वांगे.
तीन पाचशे एकवीस.
काय भाव गेले माऊली? फिक्स फिक्स काय भाव गेले?
पाचशे पन्नास रुपये.
साडेपाचशे.
हा
चांगले गेले पाचशे पन्नास. मेघना
हो, मॅगना मॅगना.
भाऊनी घेतलं का?
नाही नाही, आमचा माल आहे.
भाऊचा मला मराठी ते लावू राहिले,
हा नाही, आमचा माल नाही. बत्तीस जाळ्या त्या.
काय हरकत नाही. साडेपाचशे रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हो, साडेपाचशे रुपये.
सुपर.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे मित्रांनो, थ्री झिरो झिरो, तीनशे रुपये कॅरेट गावठी वांगे, तीनशे रुपये कॅरेट गावठी वांगे. चारशे सोळा, चारशे सोळा, चारशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे फोर वन सिक्स, चारशे सोळा रुपये कॅरेट. एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन फोर झिरो, एकशे चाळीस रुपये कॅरेट, एकशे चाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. दोनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू टू झिरो, दोनशे वीस रुपये कॅरेट, दोनशे वीस रुपये कॅरेट दुधी भोपळा. हा तीनशे वीस गेला ना?
हा साडेतीनशे यांचा गेला, यांचा घे ना.
हो, हा कोणाचा आहे? तुमचा आहे ना?
हो.
निर्मल का? तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, निर्मल व्हेरायटी. चला, चांगले गेले. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जांभी.
तालुका पेठ.
एक.
धन्यवाद
तुम्ही कुठले?
माऊली, नमस्कार. एकदम भारी आज भाव घेतला तुम्ही. कोणती व्हेरायटी ही सांगा ना पहिले आम्हाला.
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस ना? काय भाव गेली आज? हो, तुम्ही या ना पुढं.
तीनशे ब्याण्णव.
तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट. किती तोडा या? तोडा किती आहे? तोडा तोडा पहिला पाचवा, पाचवा तोडा आहे मित्रांनो.
पाचवा पाचवा.
तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी सुपर, तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट. तुम्ही स्वतः निवड केली का मालाची?
हा हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
करण साहेब खिरपडे.
धन्यवाद. एकशे पंचावन्न रुपये ओझं अशा प्रकारचा लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो. वन फाईव्ह फाईव्ह, एकशे पंचावन्न रुपये ओझं, एकशे पंचावन्न रुपये ओझं. कोणती व्हेरायटी दादा ही?
पंधरा बावीस.
किती ओझे आणले आज?
चाळीस.
काय भाव गेली?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस रुपये ओझं, पंधरा बावीस व्हेरायटी. चला ठीक. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? नायगाव, सिन्नर. दोनशे पंचेचाळीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर टू फोर फाईव्ह, दोनशे पंचेचाळीस रुपये ओझं.
दोनशे पंचेचाळीस. शंभर रुपये जातो ना दादा गोल्टी साईज शंभर रुपये कॅरेट, माल वीस किलो भरती. आणि हा दोनशे राऊंड फिगर दोनशे. हा कोणती व्हेरायटी ही? दहा सत्तावन्न. विरांग काय भाव जातोय विरांग?
विरान दोनशे वीस.
अडीचशेपर्यंत. चांगला माल दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे.
हो.
किती विकले? अजून बाकी आहे?
हो, थोडे बाकी, दहा वीस बाकी आहेत. ऐंशी झाड आणि
धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी? दहा सत्तावन्न. कोणती? नक्की. फायनल काय भाव विकली? नाही हो, अडीचशे सांगितले तुम्ही. काय भाव विकली आज? अडीचशे दिली. ठीक आहे दादा. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती माऊली? सेंट. काय भाव विकली आज शेवटी? शंभर. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी साडेतीनशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन,
बाबा घ्या. अहो मला पलटी मारा, इथं माणसं नाही कोणी, लगे पैसे काढा, सुट्टे पैसे द्या.
साडेतीनशे रुपये कॅरेट. बाबा गवारो काय भाव झाली बाबा? तीनशे. दहा किलो वजन, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारची गवार पाहू शकता मित्रांनो.
त्या बरोबर बोलले मी. आता चार रुपयाकडे काय पाव राहिले दादा?
काय भाव दिली काका? काय भाव निघाला? फायनल काय भाव विकली? सहा. सहाशे रुपये कॅरेट गावठी गवार अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठीक.